जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नरवणे, तालुका महान, जिल्हा सातारा येथे श्री गणेश केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे नरवणे मैदानामध्ये ज्या वेळेस आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या बकासूरने व वाटेगावकरांच्या बादलने गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळून गट पास केला, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सुटला पहिला गट या मैदानातला सुटला आणि पहिल्या गटामध्ये सुंदर अशी गाडी बोलते, ज्या बैलाला अखंड जगाला वेड लावलं असा गावठी बैलाचा देवदूत बकासूर आणि त्यांच्यासोबत अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. अतिशय सुंदर अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एक चा निकाल, गाडी क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब रसल मोबाईलच्या धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली बकासूर आणि बादलची गाडी.